जी ई एस हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय येथे आनंद मेळावा पार पडला. आजचे युग स्पर्धेचे युग आहे. प्रत्येक क्षेत्रात स्पर्धा आहे. शालेय शिक्षणासोबतच विविध क्रीडा, सांस्कृतिक, कला असे विविध सुप्त गुण विद्यार्थ्यांमध्ये असतात. विद्यार्थ्यांनो स्पर्धेत टिकायचे आहे तर कठोर परिश्रम करून, अभ्यास करून आपले भविष्य उज्ज्वल करावे, असे प्रतिपादन सरपंच नरेंद्रकुमार चौरागडे यांनी केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच नरेंद्रकुमार चौरागडे, उद्घाटक उपसरपंच मोहनलाल पटले, प्रमुख अतिथी प्राचार्य राजेंद्र रहमतकर, जी डी सेंद्रे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गोपाळ उके आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी विविध प्रकारचे सांस्कृतिक, बौद्धिक, क्रीडा, भाषण स्पर्धा इत्यादी कार्यक्रम आयोजित करण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन प्राध्यापक जे आर भेंडारकर तर आभार दीपक रामटेके यांनी केले. यावेळी Rahile sir, Nakade madam, Lanje sir, Ashok Nanhe, G L Rahangdale, Patle आदींनी सहकार्य केले.